आता विरोध वाढत चाललाय. संगीता वानखेडे नावाची एक स्त्री आहे, ती सुद्धा विरोध करते की पाटलांनी मला कधी विचारलं नाही, मला बरोबर शिव्या देण्यात आल्या होत्या, समाज त्रास देत होता, इतर समाज त्रास द्यायचे.
नाही, ते मला माहीत नाही. त्यांना त्रास झाला असेल तर त्यांना त्रास देणारा हिशोब होईल ना. असं कसं त्यांनाच नाही, मी मागच सांगितलेलं आहे. महाराज लोकांना सुद्धा त्रास दिलेला आहे मधल्या काळात, त्यांनी पाठबळ दिलं म्हणून. आता आम्ही आंदोलनात गुंतलेलो आहे सध्या, हे समजून घ्यायचं. महाराज मंडळीने घेतलं तसं मराठा समाजाने समजून घ्यायचं, तोवर त्रास सहन करायचा. मी करतोय, मला सुद्धा शिव्या दिल्या, तुम्हालाच नाही, तुम्ही काय नवसाचे नाही एकटी, मला सुद्धा दिल्यात घाण घाण. काल बी दिल्यात, मग का डोळे गेले का तुमचे? काल बी दिल्यात, मग सहन करायचं, अंमलबजावणी नुसतं. महाराज मंडळीला ज्यांनी ज्यांनी त्रास दिला त्यांचा हिशोब क्लिअर होणार आहे 100%. महाराजांना सुद्धा उघड पडू दिला जाणार नाही. आणि ज्या ज्या कार्यकर्त्याला त्रास झालाय, तुम्ही आता नाव घेतलं त्यांच्यासह, त्यांना त्रास दिला त्यांचा हिशोब होणार. आपण आज ती वेळ नाही, आज समाजाचं आंदोलन उचलून धरण्याचे, त्याच्यात वेळ घातला तर आंदोलनाची दिशा बदलन. एवढं तरी डोकं मराठ्यांच्या सगळ्या कार्यकर्त्याला नाव ठेवणाऱ्याला असलं पाहिजे. दिशा बदलन आणि वेगळं वळण लागन. एकदा हे सगळ्या सोयऱ्यांचं होऊ द्या, एकदा मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळू द्या, मराठे मोकळे झाले, आम्ही मोकळे झालो, त्रास देणाराचा हिशोब क्लिअर होणार. नुसतंच काहीतरी सोशल मीडिया हातात आहे म्हणून बराळायचं म्हणून बोलायचं, लय शहाणपणा असल्यासारखं भूमिका नाही निभवायची. लयच अतिशहाण आहे मला लय ज्ञान आहे नाही वागायचं. तुमच्या मग ह्या फटकळपणामुळेच तुम्हाला कुणीच जवळ करी नाही. थोडं विचारपूर्वक वागायचं, याच्यावर बोलायचं, त्याच्यावर बोलायचं, त्याच्यावर बोलायचं, तो बाजून कोणी येईन रे मग? कोणाला तरी एकाला धरून राहावं लागतं, कोणाला तरी बोलावं लागतं, याच्यावर उचक त्याच्यावर उचक. तुला मोठं लागून गेले का तुम्ही कुणी? त्याने आगपाखड केले नसतं होत, ते समजून सांगावं लागतं. मला इथं त्रास झालाय, हे जाणून बुजून दिलाय. मराठीच्या ताकद आहे ना नीट करायला त्यांच्यात, पण तुम्ही वाचा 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 बोला, त्यांनी लोकांना वाटतं हे गेलेले आहेत कामातून. मापात सांगायचं, समजून सांगायचं. तरी शब्द आहे आपला, महाराष्ट्रातल्या ज्याला ज्याला त्रास झालेला आहे आणि ज्याने दिला त्याचा हिशोब क्लिअर होणार आहे. पण ती आज वेळ नाही. आजचं आंदोलन हे समाजाच्या हितासाठीच चालावं, समाजाच्या हितासाठीच चालावं. आपल्या हितासाठी चाललं तर त्या आंदोलनाची दिशा बदलत असते. मला शा दिल्या तर मी जर मराठ्याला म्हणलो मग त्याच्याकडे बघा रे, बदलली ना दिशा. दिशा बदलायची नसते स्वतःच्या स्वार्थासाठी. तसं तुम्हाला त्रास झाला असेल, सध्या नको, सध्या आरक्षण मिळू द्या एकदा, हिशोब होणार क्लिअर. ज्या मराठ्यांच्या कार्यकर्त्याला त्रास झालाय ना त्यांचा सगळा हिशोब क्लिअर होणार. आणि महाराज मंडळीला एकाच शब्दात त्यावेळेस सांगितलं 1.5 महिन्यापूर्वी, तुम्हाला त्रास झाला आम्हाला माहिती, पण आज जर आम्ही बोललो दिशा बदल, त्रास सहन करा या जातीसाठी तुम्ही. त्यांनी मान्य केलं, करतो आम्ही त्रास सहन, पण त्यांना शब्द दिलेला, तुम्हाला ज्याने ज्याने त्रास दिलाय फोन लावून फेसबुक व्हॉट्सअपवर त्याचा हिशोबच क्लिअर करणार आम्ही. तुमच्या बाजूना मराठा महाराज मंडळीच्या बाजूना ताकदीनं आम्ही उभा राहणार आहे. 1.5 महिन्यापूर्वी शब्द दिलेला आपण त्यांना.